की आरक्षण दिलंय, आणखीन द्या, आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात.
काल आमचा बोराडे धनगर आरक्षणासाठी तिथे बसला, दोन दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली, त्याच्या तब्येतीची काळजी करा.
रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा.
माझं आपल्याला एवढं सांगणं, अनेक जणांना हे ऐकायचंय, कारण मी बरेच दिवस झालं ताई बोललोच नाही. मैंने सोचा कि इस सफर में खामोश रहना ही ठीक है, न कुछ करते हुए बिना वजह गालियां खाइए. पण आज आपल्याला सांगतो, मी विद्यार्थी चळवळीपासून ज्या ज्या वेळेस ज्या ज्या जातीच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्या त्या वेळेस त्या प्रत्येक जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि हे तुमच्यापासून लपलेलं नाही आहे, तुमच्यापासून लपलेलं नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथं आपण आलोत, बसलोत, मराठा समाजाला आरक्षण दिलंय, आम्हाला आनंद आहे, कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो. पण काही जणांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय, E D E W S economic weaker section. एक उदाहरण सांगतो, तुम्ही ऐका की नाही ऐका, माध्यमांनी ऐकावं. ओबीसीचा आत्ता आलेला एमपीएससीचा रिझल्ट, त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी आणि स्पेशल विकर सेक्शनचा निकाल चारशे पन्नास, म्हणजे चारशे पन्नास मार्क जर मी मराठा समाज म्हणून, इतर सुवर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्वेशन मिळत नाही, मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडेचारशे पास झाला असतो. प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी नापास आहे. कुणाला फसवताय?
काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी अरे मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी, नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय, सरकार आताही करत आहे. पण आज हा मेळावा जसा स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय सुरूही होऊ शकत नाही आणि संपू शकत नाही, तसं आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय, आणखीन द्या, आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात. शेवटी हा मेळावा विचाराची देवाणघेवाण आहे जानकर साहेब, बरोबर आहे.
माझ्या नऊ दिवस नवदुर्गेची आपण पूजा केली. नऊ दिवस या नवदुर्गेनी काय काय केलंय? चंड मुंड सारखे राक्षस न्यास्तो नाबूद केले. रक्तबीजासारखा राक्षस, महिषासुरासारखा राक्षस संपवून टाकला. आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही, तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय. एक रक्तबीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते, उभे राहत होते. तसं आता चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या रा-, जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती. जेव्हा नदीला पूर आला, जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं, मी पाहिलेलं आहे कधी कधी आपत्तीमध्ये इष्टापत्ती असते. एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या बंजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला आहे. एका गरीब कैकाऱ्याच्या घरी पाणी गेलं तर आमच्या गावातले ब-, बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेले, भांडे घेऊन गेलेत, त्यांना पांघरायला घोंगडी दिली, कंबळ दिलं, काय नाही केलं. आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आहे आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं पाहिजे, हे आपल्याकडून झालं पाहिजे. आज भगवान बाबा काय म्हणायचे माहितीये का? काय म्हणायचे भगवान बाबा? एक एकर रान विका पण शिका म्हणायचे का नाही? तुम्ही शिकलेच वाटत नाही मला, तुम्ही शिकलेले वाटत नाहीत मला. एक एकर रान विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे. पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या, भगवान बाबांवर खरी श्रद्धा बाळगणाऱ्या लोकांना मी आवाहन करत आहे की दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा. काल आमचा बोराडे धनगर आरक्षणासाठी तिथे बसला, दोन दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली, त्याच्या तब्येतीची काळजी केली. गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराठा आरक्षणाला समर्थन दिलं होतं, तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिलंय. मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही, पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती केलेली आहे. माझ्या मंचावर उपस्थित असणाऱ्या निवडून आलेल्या माणसाच्या प्रचारासाठी गेले, त्याची कधी जात पाहिली नाही. जात पाहिली ती फक्त आणि फक्त माणसाची जात पाहिली. माणसाची जात पाहिली कारण मी शिकलेच नाहीये जात पाहणं, मी शिकलेच नाहीये भेदभाव करणं, कारण भगवान बाबांनी ते शिकवलं नाही, माझ्या बाबांनी ते शिकवलं नाही. जात पात कहा मानी है मैंने, धर्म कहा है माना, इंसानियत ही मेरी मानव जात है, मानवता ही मेरा धर्म, यही दिखाना. म्हणून तोड़ना लोगों के बीच की दीवार ये मोटी मोटी, चाहती हूं मैं मुंडे साहब की बेटी हूं, मैं मुंडे साहब की बेटी.
तुम्ही काय घेतलं बंजारा समाजात? काय घेतलं? लोकांच्या लेकराची नरडी फोडून खायला जमते का? कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं? नाही ना घ्यायचं. आपण तर सारखे दिसत नाहीत, कोणाला म्हणायचं आम्ही तुमच्यासारखे दिसतो? हा, कशाला घ्यायचं त्यांचं? अरे आपले बी ढोंगा खाली अंधार असतो, कशाला रे लोकांच्या काड्या करतो. आणि मराठीचे बरे झाले ना आता, आणखी शाने होते बीड जिल्ह्यातले, लय चांगलं झालं.
वाक्य असं होतं, मराठा समाजाला आरक्षण दिलं, मला आनंद आहे, मात्र काही जणांना ओबीसीचंच आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला टोला लावला.
अरे मला काय बोलवतो म्हणा ह्याक नाही, मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला ओबीसीचं खायचं आणि तू काय खातो रे बंजारा समाजाचं? तू दिसतो का त्यांसारखा? कोणाला म्हणतो मी तो यासारखा दिसतो? आम्ही एकच, तुम्ही तसे दिसता का?
त्यात पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं, मी शांत राहिलो, काही केलं नसताना मला शिव्या खाल्ल्या, मला टार्गेट केलं काही लोकांनी.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदाच सांगतो, माया नादी लागू नको, आणखीन तो आले देवावर होईल मग. तुला मी क्लिअरच सांगतो.
शहाणपणा करायचा नाही. तू तुपलं नीट राहायचं. तू दादा आणि फादा मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. परत परत क्लिअर सांगतो. तसलं ते ताकाला जाय आणि ते गाडगं लपवत तसले धंदे नसतात मायापाशी. आणि छक्के म्हणजे माझ्या संग खेळू नको, तू चांगल्या चांगल्या नेत्या संग खेळ. आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी मी जर तरायला लागलो ना, हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत. मग ऐकून घेतोय, शहाणपणा करायचा नाही उगाच. आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघाडे करा मोठं, पळा ना मराठ्या हो, पळा त्याच्या मागं. आता कोण कोण तिकडून उभा राहत आहे ना बघतोच ना आम्ही बी. आता जेव ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना ते हो ते ते शिटच पाडित होतो आता आम्ही. मग मराठ्याचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागं पळा. अरे आपल्या लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला येईल, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला मराठ्याला. हा त्यांचं कोण काम करता
धनंजय पंकजा मुंडेचं वाक्य आहे, आमच्या ताटातलं घेऊ नका.
अच्छा तिकडे त्यांचं त्यांना नाही मोजीत आम्ही येत.
नाही नाही, पण ते स्पष्टच म्हणतात आमच्या ताटातलं तुम्ही खाता.
तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकाला शिकायला लागले गिन्यान, स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत. हा तुम्ही त्या बिचाऱ्या अं, बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राव, वाटोळ करून टाकलं, स्वतः सुधरून घेतलं आणि लोकांचं वाटोळ केलं आणि तुम्ही काय ज्ञान शिकायला दुसऱ्याला?